नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओत एका स्तोत्राबद्दल जाणून घेणार आहोत, जे स्तोत्र तुम्ही सलग सहा महिने एकाच ठराविक वेळेत पठण केलं तर इच्छापूर्ती होते असं या स्तोत्राच्या फलश्रुतीत म्हटलं आहे. मग कोणतं आहे ते स्तोत्र, कधी म्हणायचं, कसं म्हणायचं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, इच्छापूर्ती करणारं हे स्तोत्र आहे संकटनाशक गणेश स्तोत्र. हे अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. संकटनाशक गणेश स्तोत्र हे नारद मुनींनी रचलेलं आहे. या स्तोत्रात गणपती बाप्पाची अनेक नावं आणि गणपती बाप्पाची स्तुती आहे. हे स्तोत्र जर नियमित वाचलं तर जीवनातील संकट, अडथळे, रोग, दरिद्रता सगळं दूर होतं अशी या स्तोत्राची फलश्रुती आहे. या संकटनाशक गणेश स्तोत्राची सुरुवात होते या श्लोकाने. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयु कामार्थसिद्धये. आणि त्यानंतर या स्तोत्रात येतात गणपतीची वेगवेगळी नावं. मंडळी, हे स्तोत्र तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल, बरेच जण रोज म्हणतही असतील, पण या स्तोत्राचा जो प्रभाव आहे, परिणाम आहे, त्याबद्दल जर तुम्हाला माहिती नसेल तर तीही जाणून घ्या. या स्तोत्राच्या नित्यपठणाने कोणतंही संकट, अडथळा आपल्या आयुष्यात येत नाही, कार्यसिद्धी होते. नोकरी, शिक्षण, व्यवसाय या गोष्टींमध्ये येणारे अडथळे दूर होतात. या गणेश स्तोत्राचं नियमित पठण भक्ताला पुण्यप्राप्ती आणि देवकृपा मिळवून देतं. अगदी तुम्ही तुमच्या घरातल्या लहान मुलांना जरी हे स्तोत्र म्हणायला शिकवलं आणि रोज त्यांच्याकडून म्हणून घेतलं तर त्यांची स्मरणशक्ती चांगली होते, अभ्यासात मन लागतं, मुलांची बुद्धिमत्ता वाढते. तुम्हाला जर तुमची एखादी इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल, मग ती कुठल्याही प्रकारची असो, तर सलग सहा महिने एका ठराविक वेळेला तुम्ही सकाळी ठरवलं तर सकाळची ठराविक वेळ किंवा संध्याकाळी ठरवलं तर संध्याकाळची एक ठराविक वेळ, असं एका ठराविक वेळेला सलग सहा महिने हे स्तोत्र तुम्ही म्हटलं तर इच्छापूर्ती होते, अशी या स्तोत्राची फलश्रुती आहे. या फलश्रुतीत आणखी काय काय सांगितलंय? या स्तोत्राच्या फलश्रुतीत सांगितलंय की जो मनुष्य या स्तोत्राचा नित्य नियमाने पाठ करतो किंवा किमान एकदा तरी श्रद्धेने वाचतो, तरी त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. जीवनातील संकट नाहीशी होतात. जो मनुष्य सकाळ, दुपार किंवा संध्याकाळ अशा तीनही वेळेला या स्तोत्राचा पाठ करतो त्याला सर्व प्रकारच्या सिद्धी आणि यश प्राप्त होते. हे स्तोत्र नेहमीच वाचणाऱ्यांसाठी फलदायी ठरते. हे स्तोत्र तुम्ही एखादा विशिष्ट दिवस ठरवूनही म्हणू शकता. म्हणजे प्रत्येक मंगळवारी, प्रत्येक शुक्रवारी, गणेश चतुर्थी, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तर आवर्जून म्हणावं. या स्तोत्राचे अनेक दिव्य अनुभव अनेक भक्तांना आले आहेत. मित्रांनो, तसं तर हे स्तोत्र संस्कृतमध्ये आहे, पण तुम्हाला जर मराठीत म्हणायचं असेल तर मराठी अनुवादसुद्धा उपलब्ध आहे. तुम्ही मराठीतसुद्धा हे स्तोत्र रोज म्हणू शकता. पण जर तुम्हाला संस्कृतमध्येच म्हणायचं असेल तर आपण संस्कृतमध्ये सुद्धा म्हणू शकता. हे स्तोत्र रोज ऐकून पाठ होऊन जाईल. एकदा चांगल्या प्रकारे म्हणता यायला लागलं मग तुम्ही तुमच्या या सहा महिन्याच्या अनुष्ठानाला सुरुवात करू शकता. अगदी लहान मुलं, मोठी माणसं, महिला कोणीही हे स्तोत्र म्हणू शकतं. महिला वर्गाने मात्र अडचणीचे चार दिवस फक्त सोडून द्यावे आणि तिथून पुढे सहा महिन्याचं अनुष्ठान तुम्ही तुमचं पूर्ण करू शकता. मंडळी, तुमच्यापैकी अनेक जण हे स्तोत्र रोज म्हणतही असाल, तर मी सांगितले सांगितलेल्या पद्धतीने म्हणून बघा आणि अनुभव घ्या. धन्यवाद.